आज 7 सप्टेंबर 2025. मागच्या वर्षी या 7 सप्टेंबरला dharashiv तुळजापूर सोलापूर या रेल्वे मार्गाच्या कामाची सुरुवात झाली होती. त्या कामाचा शुभारंभ झाला होता. आज 7 सप्टेंबर 2025 या एका वर्षाच्या कालावधीमध्ये dharashiv तुळजापूर सोलापूर या नव्या रेल्वे मार्गाचं काम हे किती टक्के पूर्ण झालेलं आहे हे पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आहोत.
dharashiv जिल्ह्यासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेला dharashiv तुळजापूर सोलापूर रेल्वे मार्गाच्या कामाला आता एक वर्ष पूर्ण झालंय. धाराशिवपासून तुळजापूर तालुक्यातील कावलदरा गावापर्यंत रेल्वे मार्गाचं काम अतिशय जलद गतीनं सुरू आहे. Dharashiv station, Sanja station, Vadgaon station आणि तुळजापूर रेल्वे स्टेशनची कामं सध्या चालू आहेत. रेल्वेचं काम अतिशय वेगाने सुरू झालंय. महायुतीचं सरकार आल्यापासून रेल्वे मार्गाच्या कामाला गती मिळाली आहे आणि तुळजापूरचे भाजप आमदार राणा जगजितसिंग पाटील दर महिन्याला रेल्वे मार्गाच्या कामाचा आढावा घेत असतात. आपण बघत असलेला हा रोड राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 आहे. या ठिकाणी या महामार्गावरून रेल्वेचा नवा उड्डाणपूल होणार आहे व नवी रेल्वे ही राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52च्या वरून उड्डाणपूल स्वरूपात जाणार आहे. यासाठी उड्डाणपुलाचे काम सुरू झालेले आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. मोठ्या यंत्राद्वारे जमिनीमध्ये खोल खड्डे खणून या ठिकाणी पिलर बांधण्याचं काम सुरू आहे.